नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन vlogमध्ये. पाहतं किती छान हिरवळ आहे. सकाळ सकाळ अगस्त्यही रॉकीला घेऊन फिरायला आला आणि इथे त्याचे पप्पा पहा काय करतात. जी दाट झाडी झाली होती ती थोडीशी विरळ करण्याचा प्रयत्न चालला आहे. सकाळ सकाळ सुट्टीच्या दिवशी हा कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. आणि मस्त असं इथे पहा मनी प्लांटही उगवून आला आहे आणि कोरफडही छान वाढली, पण माझी तुळस पूर्ण सुकली. पावसाळ्यात असं वाटलं होतं की ती पुन्हा उगवून येईल, पण नाही, तिला शेवटी काढून मला त्या ठिकाणी दुसरी तुळस लावावीच लागेल. परत परत परत.
संपून जाईल तुझ्याकडे ते.
वाव, दीदी बघ किती छान करतीये. मस्त असं फुगे फुगवत होते. अगस्त्यला जमत नव्हतं, त्याला थोडंसं एक्सप्लेन केलं तर त्यानेही छानसे फुगे फुगवायला सुरुवात केली. हळूहळू सगळ्यांना सगळं काही जमतं पहा तर. आणि नंतर लगेचच सकाळ सकाळी एक छानसं Parcel आले. हॅलो फ्रेंड्स, हे पहा आमचं मस्त असं Parcel आलेलं आहे. मीशोवरून ऑर्डर केलं होतं. आता मी ओपन करून दाखवते याच्यामध्ये काय आहे. अरे असंच कट करू का? हे कसं काढू? हे पहा मस्त असे प्लॅनेट्स, छान आहे ना? वर्ल्ड्स ऑफ प्लॅनेट, किती छान Parcel मागवलं आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, या जगात असं अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही आहे. आपण चंद्र, सूर्य, तारे सगळं काही आपल्यासमोर आणून लावू शकतो. मुलांचं लय चाललं होतं चांदण्या पाहायच्यात, चांदण्या पाहायच्यात, मग काय मागवलं सगळं. हे पहा हिरव्या कलरच्या चांदण्या, त्याच्यानंतर गुलाबी, ग्रह, तारे, नक्षत्र, आपली पृथ्वी, सगळं काही आहे. मून आहे याच्यात, चंद्र, आणि हे पहा पर्पल कलरच्या चांदण्या, आणि हे आपल्या इंडियाचं रॉकेट, स्पेसशिप पण आहे, आणि येल्लो कलरच्या चांदण्या. अशा 5 कलरच्या शीट होत्या ह्याच्यामध्ये. आता आल्यात म्हटल्यावरती लावायला तर लागणारच, मग काय लावलं कामाला हो ना. चला आज त्यांना सुट्टी आहे तर हे कामही करून घ्यावं म्हटलं. साधारण 3 तास लागले आम्हाला मुलांना बघत बघत हे लावायला. आणि त्यानंतर सगळं काही उरकून जेवण वगैरे करून मी अगस्त्याला अभ्यासाला बसवलं आहे आणि त्याला म्हटलं आहे की तुला सरप्राईज देईन तू अभ्यास केला तर. सो तो अभ्यासाला बसला आहे, स्लांटिंग लाईन काढतोय आणि खूप छान काढतोय त्या मानाने. आणि थोडंफार चुकणारच, नवीन नवीन सगळं करायचं म्हटल्यावरती मुलांना थोडंसं चुकतंच. त्याच्यानंतर मी त्याला ते सरप्राईज दाखवलं, त्याला खरंच खूप आनंद झाला. आणि इतक्या सगळ्या चांदण्या घरात पाहून आम्हालाही भरपूर छान वाटलं. सो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण पहा अंधारात अशी शूटिंग येते. सो दुसऱ्या दिवशी सकाळी हे शूटिंग करून मी तुम्हाला दाखवते. खरंच खूप छान वाटलं रात्री, आणि तुम्हीही हे नक्की मागवा जर तुम्हाला पॉसिबल असेल तर. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.